राम राम, नमस्कार. शोभा काळे हे यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, कशा आहेत? चांगल्या आहेत ना? चांगलं राहायला पाहिजे. आणि तुम्हाला मी सांगते आज काय बनवायचे आहे. तर आज बनवायची आहे आपल्याला भेंडी. भेंडी कशी बनवायची तर चला मी तुम्हाला ती रेसिपी दाखवते. भेंडीची भाजी तर सगळेच बनवतात, पण मग अशा पद्धतीने बनवून बघा, इतकी छान लागते खायला. न खाणारे घरातले सगळे भेंडी खातील. आता इथं घेतली मी भेंडी कापून छान छान मस्त हिरवी हिरवीगार भेंडी. आणि भेंडी कसं जास्त दिवस नसाय पाहिजे, 1-2 दिवसाची जरी असली तर इतकी छान लागते भेंडी खायला. तसंही माझा भाजीपाला मी ताजा ताजाच आणते, कारण फ्रीज नाही आहे माझ्याकडे, मी फ्रीजमधलं वापरत नाही आहे. सगळं माझ्या गावठी राहतं ना, तर मी फ्रीजमध्ये ठेवत नाही भाजीपाला. ओला कपडा टाकून एका टोकरीमध्ये ठेवते मी, झाकून ठेवत राहते ओला कपडा टाकून त्याच्यावर. आता इथं ना मिरच्या कापून घेते बघा, हिरव्या हिरव्या मिरच्या किती छान मस्त मिरच्या आहे. मिरच्या अशा कापून घ्या, अशा थोड्याशा ना थोड्याशा छोट्या मोठ्या छोट्या मोठ्या कापायच्या. खूप भेंडीची भाजी अशी चांगली होती. झाल्या मिरच्या कापून झाल्या, कोथिंबीर कापून झाली आणि इथं लसूण पण कापून झाला आपला. प्रत्येकाची भेंडी कुठली भाजी म्हणा काही म्हणा वेगळी पद्धत राहते, पण माझी एकदम नॅचरल गावठी भाजी राहते. इथं तेल टाकलं, तेलात मोहरी टाकली, जिरं टाकलं. आता टाकायचं आहे लसूण आपल्याला. आता लसूण झाला आपला थोडासा लालसर. मी आता याच्यात हिरव्या मिरच्या टाकल्या आहे. गावठी भाज्या राहतात माझ्या सगळ्या, आणि तुम्ही पण अशा बनवायच्या बघा आणि बनवत जा, खायला एकदम चवदार लागतात भाज्या. मी बाहेरचे मसाले कुठलेच वापरत नाही जास्त. आता कोथिंबीर टाकली मी इथं, तेलामध्ये कोथिंबीर टाकायची कधी पण, थोडीशी वरून टाकायची असेल तर टाकायची, पण तेलामध्ये टाकायची. तिचं नसर अर्क तेलामध्ये उतरतं आणि भाज्याला चव देतं. आता इथं थोडीशी हळद टाकली आहे. आता इथं ना थोडंसं हिंग टाकलं मी. आता परतून घेतलं. आता भेंडी टाकली. आता भेंडी ना कसं आहे, जास्त दिवसाची असली का चवदार लागत नाही, त्याच्यामुळं मी ना काय करते, आणि भेंडी फ्रेश फ्रेशच आणली का बाजारातून बनवायची, खायला खूप खूप म्हणजे इतकी चवदार लागते. तुमच्या घरात न कोणी भेंडी खाणारं खाईल अशा पद्धतीने भेंडी बनवायची. आता इथं आपण परतून वगैरे झाली आपली भेंडी, 1 मिनटं असाच राहू द्यायचा, बारीक गॅस करायचा वाफेवर. आता इथं मी मीठ टाकलं आहे, तुम्हाला जसं लागेल तसं तुमच्याप्रमाणे तुम्ही मीठ टाकू शकता.
तिखट पण तसंच टाकू शकता, पण आम्हाला भाज्या झणझणीत आणि तिखटच खूप लागतात हा. आता इथं काय करायचं आपल्याला 1-2 मिनटानं झाकून ठेवायचं तसं. आणि हा हे शेंदा मीठ वापरते मी, असं शेंदा मीठ तुम्ही पण वापरा, कारण हे हानिकारक नाही राहत शरीराला. थोडंसं कमी जास्त जरी झालं ना तर हे एवढं हानिकारक नाही. आता इथे बघा भेंडी झाली आहे आपली. आता आपल्याला वरून पाण्याचा शितोडा द्यायचा, 1-2 मिनटं झाकून ठेवायचं आणि नंतर वरून थोडंसं पाण्याची शितोडा द्यायचा असं बघा. हां, इतकी भेंडी चांगली होती. आता तुम्हाला काय सांगू, तुम्ही जर करून बघितली तरच तेव्हाच नंतर कळेल की खरंच. हां, आता हे आपल्याला असं पाण्याचा शितोडा दिला आहे, आपल्याला परत झाकून ठेवायची 1-2 मिनटं. हां, झाली बघा. परत 1-2 मिनटं झाकून ठेवली, आपली भेंडी तयार झाली. अशी भेंडी बनवा, तुम्ही खातच राहतान, खातच राहतान, खातच राहतान. रेसिपी जर आवडली भेंडीची तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मैत्रिणींनो.